काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व आमदार विजय वडेट्टीवार यांनी भाजपावर आरोप करत म्हटले की भाजपने पैशाच्या जोरावर सत्ता मिळवण्याचे समीकरण प्रस्थापित केले आहे. नागपूरमध्ये पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी भाजपच्या कार्यशैलीवर आणि राज्यातील महत्त्वाच्या मुद्द्यांवर परखड मत मांडले. विशेषतः नागपूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वडेट्टीवार यांनी भाजपवर भ्रष्टाचाराचे आरोप करत काँग्रेसची भूमिका स्पष्ट केली. वडेट्टीवार म्हणाले, भाजपने सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता हे समीकरण चांगलं खेळलं आहे. नागपूर महापालिकेत अनेक समस्या प्रलंबित असताना भाजपने केवळ पैशाच्या बळावर ताबा मिळवण्यावर भर दिला आहे. शहराच्या विकासाऐवजी सत्ताधाऱ्यांनी भ्रष्टाचाराचा मार्ग स्वीकारलेला आहे.
असं आहे, सत्ता, सत्तेतून पैसा, पैशातून पुन्हा सत्ता, हे समीकरण भाजपला आता चांगलं जमलं आहे. त्यामुळे माहीत आहे की काही केलं नाही आपण सत्ता मिळवू शकतो. लोकांची नाराजी ला जे काही प्रश्न मुंबई आपल्या नागपूर महानगरपालिकेत आहेत त्याचा आम्ही त्या संदर्भात करू ना, दाखवू ना काय काय यांनी घोटाळे केलेत, किती भूखंडाचं विल्हेवाट लावली, किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, नागपूर शहराची स्थिती काय आहे हे सगळं आम्ही दाखवू. नागपूरला किती वेळा बुडावं लागलं पाण्याखाली, हे सगळ्या गोष्टी खूप मोठ्या आहेत, विषय मोठे आहेत. त्यांना काय करायची आहे ते तयारी, कारण मजबूर आम्हाला <clears throat> सत्ता प्रचंड आहे, मोठे आहे, सत्तेमध्ये बसलेले या राज्य या राज्याचे मुख्यमंत्री नागपुरातले आहेत, केंद्रीय मंत्री नागपुरातले आहेत, त्यामुळे त्यांना तयारी करावं लागते. हेच त्यांचं यश आहे की अपयश आहे हे जनता ठरवेल.